आपण मृत्यूचे संकेत पाहिले, आज आपण आप मृत्यूचे प्रकार पाहणार आहोत. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. विशेषतः मृत्यूचे दोन प्रकार आहेत, एक काल मृत्यू आणि दुसरा अकाल मृत्यू. काल मृत्यू म्हणजे नैसर्गिक मृत्यू. म्हातारपणामध्ये प्राण्यांची किंवा शरीराच्या अवयवांची शक्ती क्षीण झाल्यानंतर शेवटची अवस्था म्हणजे हा कालमृत्यू. तर अकाल मृत्यू म्हणजे काळ न येता अकाली आलेला मृत्यू, जसं की अपघात, रोग, विष, खून, युद्ध किंवा अचानक मरणं वय झालेलं नसताना. आत्महत्या इत्यादी कारणांनी जो मृत्यू येतो त्याला देखील अकाल मृत्यू म्हणतात. आपल्या धर्मामध्ये अकाल मृत्यू टाळण्याचे बरेच उपाय सांगितले आहेत. या माझ्या अंत्येष्टी आणि श्राद्ध या पुस्तकामध्ये सुद्धा खूप सारे मार्ग त्याच्यावरती दिलेले आहेत. तुम्हाला हे पुस्तक हवं असेल तर जो नंबर येतोय त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा. भारतीय धर्मशास्त्रानुसार शरीरातून प्राण निघून जाणं एवढंच मृत्यूच्या श्रेणीत येत नाही. अन्य प्रकारच्या कारणांना देखील मृत्यूच्या श्रेणीत गणलं गेलं आहे. ही कारणं आठ प्रकारची असून त्याचं विवेचन मी आज तुम्हाला सांगतो. नियमाप्रमाणे त्याचं जे वाक्य आहे, व्यथा दुःखम भयम लज्जा रोग शोकस्थतैव च मरणम चापमानम च मृत्यू अरिष्ट विधा स्मृता. आता काय अर्थ आहे बघायचा. व्यथा, शरीरामध्ये सतत काही ना काही क्लेश असणे, घरात एखाद्या सदस्याशी विसंवाद झाल्यामुळं त्या सदस्यांकडून सतत अपमान सहवा सहन करायला लागणं, शरीराची काळजी न घेणं, सातत्यानं शरीर झिजत जाणं, मन कुठेतरी वेगळ्या ठिकाणी गुंतलेलं असणं, शरीर वेगळं कार्य करत असणं, अधूनमधून दुर्घटना होणं, शरीरामध्ये कष्ट निर्माण होणे, यासारख्या गोष्टी या व्यथा या श्रेणीत येतात. त्यामुळे या व्यथा या मरणासमान असतात. त्यामुळे व्यथा या दूर ठेवा. मानसिक दृष्टिकोनातनं तुम्ही मजबूत होण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हे व्यथा सममृत्यू आपल्याला येईल. दुःख हा दुसरा प्रकार आहे. विनाकारण लोकांनी आपल्याशी शत्रुत्व घेणं, आपल्या मातापित्यांच्या प्रकृतीची चिंता, लहान मुलांचे आजार, जीवनसाथीचा अपमान, वडिलोपार्जित संपत्तीसाठी घरातली सदस्य आपल्या आपल्यात राजकारण करणे, घरातील सदस्यांमध्ये पारदर्शकता नसणे, शेजारील व्यक्ती, आप्तस्वकीय, सगळे सोयरे यांनी जर विनाकारण शत्रुत्व पत्करत असतील तर या गोष्टीचं दुःख हे देखील मृत्यू समान मानलं गेलेलं आहे. म्हणजे जसा मृत्यू असतो, व्यथा हा पण एक प्रकारचा मृत्यू आहे, दुःख हे सुद्धा एक प्रकारचा मृत्यू आहे, तसंच भय हा सुद्धा एक प्रकारचा मृत्यू आहे. कसं ते बघा. संसारामध्ये आपले दिसणे, आपले राहणीमान याविषयी सतत न्यूनगंड, भय मनात व्यापून उरला असेल, तसेच आपण जे धन कमवतो त्याविषयी आपल्याला असुरक्षित वाटत असेल तर या भयानक या भयाचा जीवनावरती परिणाम होतो, दिनक्रमावरती परिणाम होण्या इतकं हे भय जर असेल तर ते देखील मृत्यूच्या प्रकारामध्ये गणलेलं आहे. म्हणून सतत भयामध्ये कधीही राहू नका. त्याच्यानंतर मृत्यू समान दुसरं जो गोष्ट गोष्ट आहे ती म्हणजे लज्जा. परावलंबी जगणं जर वाट्याला येत असेल, छोट्या छोट्या शारीरिक पूर्तीसाठी किंवा शरीर मागे पुढे सरकवण्यासाठी जर दुसऱ्या व्यक्तीची मदत मागावी लागत असेल आणि त्या दुसऱ्या व्यक्तीच्या केलेल्या अपमानामुळे लज्जित व्हावं लागत असेल तर ते दुःखसुद्धा मृत्यू समान मानलं जातं असं शास्त्रामध्ये स्पष्टपणाने सांगितलं आहे. पुढचा जाणवणारा प्रकार म्हणजे शोक. निर्व्याज प्रेम करणारी भावंड, विवाहानंतर उत्तम साथ देणारा सहचारी किंवा आपण जन्म दिलेली मुलं बाळं यांच्या निधनामुळे होणारा जो शोक असतो हा मृत्यू इतकाच यातना देणारा असतो असं धर्मामध्ये सांगितलेलं आहे. पुढचं आहे अपंगत्व. शरीराचा एखादा अवयव जन्मता नसणं किंवा आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर अवयव काढून टाकणं, असे अवयव नसल्यामुळं दुसऱ्याची सहायता घेण्याची वेळ येणं, इतर लोकांमध्ये अपंगत्वामुळे उपेक्षा सहन करावी लागणं हा देखील एक मृत्यूचाच प्रकार मानला गेला आहे. अपमान हा देखील मृत्यूचाच प्रकार मानला गेलेला आहे. आता ॲक्च्युअल मृत्यू म्हणजे शरीरातून प्राण निघून जाणं हा भौतिक मृत्यू आहे. पण त्या आधीचे जे मी तुम्हाला प्रकार सांगितले ते शरीरामध्ये प्राण असताना सुद्धा तशा प्रकारच्या मृत्यूसम यातना या सांगितलेल्या आहेत. जेव्हा शरीरातली चेतना समाप्त होते आणि शरीर मृत होतं तेव्हा मृत्यू होतो. मृत्यूदेवता यम याचे दूत येऊन मनुष्याचे प्राणहरण करतात, यमाच्या नगरीत घेऊन जातात. तेथे त्या आत्म्याच्या पापपुण्याचा हिशोब होतो, त्याच्या कर्मानुसार त्याला पुढील गती प्राप्त होते अशी मान्यता आहे. मग या यमाचं स्वरूप कसं आहे, त्या यमाचं वाहन काय आहे ते पाहूयात आपण पुढच्या भागात. आज आपण जे पाहिलं ते मृत्यू समान असणाऱ्या गोष्टींबद्दल माहिती आणि ॲक्च्युअल मृत्यू याबद्दल माहिती. आता पुढच्या भागात आपण मृत्यूचे दूत कोणते ते पाहूयात.